जेव्हा तू मुंबईला यायचं म्हणालीस तेव्हा what was your mom's reaction?
Obviously she was scared, कारण आता तरी काही नाही वाटत कोणाला, पण त्यावेळी लोकांना भीती वाटायची मुंबईला यायची पण, कारण लोक अशी यायची का मुंबईला खिसे पकडून की कोणीतरी खिसा कापेल का, बॅग अशी कवटाळून की कोणीतरी चोरी करेल वगैरे.
Okay. <laughs> हो, चोरी करेल. हां.
तर तसा समज होता लोकांचा मुंबईविषयी. आणि मुलीला तिथे पाठवायचं तर ते तर म्हणजे आउट ऑफ इमॅजिनेशनच की हे बापरे हे नाही करू शकत आपण, असंच होतं.
हं. हं, हं.
पण ती माझी आई ना थोडीशी काय म्हणतात धाडसी आहे, माझ्यापेक्षा जास्त अम्बिशियस आहे.
हं.
म्हणजे मला सायकल घ्यायची असेल तर ती मला बाईक म्हणेल, बाईक घे. 1 BHK हवा असेल तर म्हणेल नाही नाही 3 BHK साठी पैसे जमा कर.
हं.
तर शी is very ambitious.
<laughs> हं.
म्हणजे मला असं होतं कधी कधी की बापरे हे अम्बिशन एवढं नाहीये माझ्यात तिच्या एवढं, म्हणजे असलं तरी मी रिस्क नाही घेत एवढी, मी जपून जपून विचार करते, पण ती खूप वरचा विचार करणारी बाई आहे.
हं.
तर तिने मला सपोर्ट केला ऍक्च्युली त्या गोष्टीसाठी, पण the decision was my father's decision. तर त्यामुळे त्यांना पटवलं की तिला करायचं आहे, आणि त्यांनाही मग सांगितलं की आम्ही बरीच वर्ष करतोय.
हं.
सगळंच नव्हतं माहिती त्यांना की आम्ही ऑडिशन्सला जातो वगैरे.
<laughs> रिअली?
हो, डिटेलमध्ये त्यांना नव्हतं माहीत.